कागदावर पाहिली तर तीन टीम जबरदस्तच होती, फक्त त्याला एक ग्रहण लागलेलं होतं आणि ते होतं कोच ग्रेग चॅपलचं. वर्ल्ड कपला जाण्या अगोदर भारतीय टीमची मनस्थिती तेवढी चांगली नव्हती. खूप जण खूप काही बोलत नव्हती, पण आज जे एक सौख्य पाहिजे, एक आनंदी वातावरण पाहिजे, ते वातावरण नव्हतं. मी सचिनला फोन केला, फोन उचलला नाही, परत फोन केला, उचलला नाही, परत फोन केला, तर नाराजीने त्यांनी फोन उचलला आणि पलीकडनं काय रे असा आवाज आला. सचिन माझ्याशी असं कधीच बोलत नाही. तू चांगल्या मनाचा आहेस म्हणून तू बॉब वुलमरचं निधन झालं म्हणलास, मला तर तो मर्डर वाटतो.
नमस्कार मित्रांनो, गंगोत्री होम्स प्रेझेंट्स Aiklele या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या कार्यक्रमात आपण क्रिकेटचे काही न ऐकलेले किस्से हे Sunandan Lele यांच्याकडून ऐकत आहे. मित्रांनो, मागच्या भागात आपण दोन हजार तीन या वर्ल्ड कपबद्दल ऐकलं, तेव्हा मी अगदीच चड्डी घालणार होतो, त्यामुळे त्याच्याबद्दल फार काही बोलण्यासारखं माझ्याकडे नव्हतं. पण दोन हजार सातच्या वर्ल्ड कपपर्यंत मी थ्री फोर्थपर्यंत पोहोचलो होतो, त्यामुळे जरा मी व्यवस्थित तो फॉलो केला होता. पण आता मला असं होतं की तो दोन हजार सातचा वर्ल्ड कप फॉलो नसता केला तरच बरं झालं असतं, इतका दुःखी तो वर्ल्ड कप होता. सर, तुमचा अनुभव पण असाच दुःखी होता माझ्यासारखा?
अरे कारण दोन हजार सहा साली मी पहिल्यांदा वेस्ट इंडिजची टूर केलेली होती. एक्साइटमेंट परत होती, कारण वर्ल्ड कप हा वर्ल्ड कप असतो, आपली टीमही तगडी होती आणि त्यामुळे वेस्ट इंडिजला जात असताना तयारी खूप करायला लागते, कारण हा खर्चिक वर्ल्ड कप असतो.
हो.
त्याचं कारण तुला सांगतो, वेस्ट इंडिज पहिली गोष्ट म्हणजे देशच नाहीये, हे लक्षात आलंय का? एकवीस बावीस बेटं जेव्हा क्रिकेटसाठी फक्त एकत्र येतात तेव्हा त्याचं वेस्ट इंडिज होतं. मित्रा, उसेन बोल्ट वेस्ट इंडिजकडनं खेळला का ऑलिम्पिक्समध्ये?
नाही, बरं, बरोबर.
जमेकाकडनं खेळला. त्यामुळे ही क्रिकेटिंग आयडेंटिटी हे लक्षात घ्या. वेस्ट इंडिजला राष्ट्रगीत नाही, वेस्ट इंडिजला ध्वज नाही, कॅलिप्सो सॉन्ग आहे. हे लक्षात घेतलं तर वेस्ट इंडिजकडे जाण्याचा मोह हा वाढत जातो, कारण क्रिकेट हे तिथे वसलेलं आहे. मी अतिशयोक्ती करत नाही मित्रा, तिथल्या हवेमध्ये पन्नास टक्के ऑक्सिजन, पन्नास टक्के क्रिकेट आहे असा फील येतो. पण जाताना एक चिंता होती, की हा फिनान्शियली मॅनेज कसा करायचा. आपला बेस जो होता तो त्रिनिदादचा होता, पोर्ट ऑफ स्पेनचा होता आणि तिथे फोर्टी विंग्स नावाच्या एका गेस्ट हाऊसमध्ये मी राहत होतो दोन हजार सहा साली. त्याची जी ओनर आहे पॅम लॉरेन्स, तिने मला फोन केला. ती म्हणली, सुनंदन वर्ल्डकपला येणार आहे का? म्हणलं हो येणार आहे. कुठं राहणार आहेस? म्हणलं of course Pam, I am going to stay with you, Forty Wings. ती म्हणली असं का नाही करत, पाच बेडरूमचं आमचं फोर्टी विंग्स आहे, फुल फोर्टी विंग्स तू बुक का नाही करत? तर म्हणलं मी प्रयत्न करू शकतो, पण what is there for me? ती म्हणली बोल तुला काय पाहिजे. म्हणलं जर का मी नऊ गेस्ट तुझ्यासाठी घेऊन आलो तर my stay will be free. ती म्हणली डन डील. आणि सगळेजण मला विचारत होतेच, कारण मला माहिती असतं कुठं राहायचं, काय राहायचं, कसं फिरायचं. त्यामुळे सगळे विचारत होते. मी प्रत्येकाला सांगितलं, म्हणलं फोर्टी विंग्स आहे, यायचंय का? संध्याकाळपर्यंत नऊ नाही अकरा जणांनी मला सांगितलं आम्हाला तुझ्याबरोबर राहायचंय. कारण त्या फोर्टी विंग्समध्ये ब्रेकफास्ट मिळतो, त्याच्याबरोबर आम्हाला कुकिंगची सोय होती, त्यामुळे फोर्टी विंग्सचा स्टे हा पक्का झाला. आणि तुला खरंच सांगतो, वेस्ट इंडिजमध्ये जातानाची जी एक्साइटमेंट आहे, ती फ्लाईट लँड करत असताना जो समुद्र दिसतो ना, त्यांनी माणूस खलास होतो रे. कारण असा समुद्राचे रंग हे तुम्हाला बघायलाच मिळत नाही.
बरोबर आहे, पण तिथे एक्साइटमेंट आता माझ्यासारख्या माणसाला कशाची की तिथं शहाळी मिळतात, तिथं ज्यूस मिळतं, तिथं मस्तानी मिळते, ह्याची पण एक्साइटमेंट एक असती ना, तर ती एक्साइटमेंट तुम्हाला होती का?
शाळं हे गोव्यालाही मिळतं, चिपळूणलाही मिळतं, पुण्यातही मिळतं, पण वेस्ट इंडिजमधलं शाळं हे, चल तुला एक किस्साच सांगतो.
हो, पुण्यातही मिळतं, पण तिथलंच तिथलंच.
एक खेळाडू आहेत ज्यांचं नाव सर विवियन रिचर्ड्स आहे.
अच्छा, ते इथे पण दिसतंय.
आणि अँटिगाला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा असा फील येतो की त्या देशामध्ये डेमोक्रसी नाही आहे, कम्युनिझम नाही आहे, राजेशाही थाट आहे. कारण हे सर व्ह्यू तिथले जणू काही राजे आहेत.
वा,
काय पर्सनॅलिटी आहे रे, काय पर्सनॅलिटी आहे. रुबाबदार हा या शब्दाचा खरा अर्थ त्यांच्याकडे बघून कळतो. आणि त्यांनी एक दिवस मला अक्षरशः अशी लॉटरी निघाली की ते म्हणले चल घरी. ते मला घरी घेऊन गेले. हा फोटो फक्त बघ, छोटंसं घर आहे, एकदम छोटंसं घर आहे. पण या घराचं वैशिष्ट्य असं आहे की या घराच्या दरवाजांना कुलपं नाहीत, घरामध्ये नोकर चाकर नाहीत, सगळा मोकळा ढाकळा प्रकार. आणि त्यावेळेला ते मला विचारायला लागले की आर you thirsty? आता गोव्याला जर का गेलं तर नेहमी तुम्हाला तहान लागलेलीच असते. ते म्हणले yes sir, I am thirsty. ते आत गेले. जशी ती माणसं भव्य दिव्य, तसे त्यांचे फ्रीज भव्य दिव्य, तशी त्यांची शहाळी भव्य दिव्य. असं मोठं शहाळं असतं. ते आत गेले आणि ते शहाळं घेऊन आले. ते त्यांचा हात मोठा म्हणून अगदी मी क्रिकेटचा बॉल हातात धरला तर तसं दिसेल.
आणि त्यांच्या इथं पद्धत अशी आहे की शहाळं फ्रीजमध्ये ठेवतात, त्यामुळे असं थंडगार शहाळं माझ्या हातात आलं. आधाशीपणे ती स्ट्रॉ मी तोंडात घातली आणि मी ज्या क्षणी पहिला सीप ओढला आणि पुढच्या सेकंदाला मी <clears throat> असं केलं, कारण देवाची करणी नारळात पाणी आपल्याला माहिती असतं, देवाची करणी नारळात पाणी, त्या नारळामध्ये कॅरेबियन रम टाकलेलीच होती आणि ती ओढून मी प्यायल्यानंतर माझी विकेट दांडी गुल झाली आणि सर जोरात हसले, मन I got you म्हणले.
हो,
त्यामुळे ती माणसं, त्यांचा पाहुणचार, त्यांची ती शहाळी, क्या बात आहे.
हे विवियन रिचर्ड्स या देवानी त्याच्यात टाकली होती, रम टाकली होती.
रम टाकलेलीच असते. तुम्हाला जर का नको असली तर तुम्हाला सांगायला लागतं की व्हर्जिन, तरच ते फक्त खरं शाळं मिळतं, नाही तर वेस्ट इंडिजमध्ये शाळं हे नॉर्मली नुसतं देतच नाही, त्याच्यात रम टाकूनच देतात.
अच्छा, असे तुम्ही पण देवासारखे धावून या आणि मला पण असं एक शहाळं पाजा अशी मी एक
कुठलं कुठलं शाळं साधं?
नाही नाही साधी गोष्ट आपण करतच नाही ना, वेगळंच वेगळंच. तर आता एक मी काही साधी नावं नाही घेणार, मी खूप मोठी नावं घेतोय की तेंडुलकर, सेहवाग, द्रविड, धोनी, युवराज, झहीर खान, म्हणजे ही आमच्या जनरेशनची खूप जवळची नावं, ही सगळी एका टीममध्ये आहेत. अनिल कुंबळे, आणि काय होतं आपल्याला माहिती,
खरंच रे मित्रा, कागदावर पाहिली तर ती टीम जबरदस्तच होती, फक्त त्याला एक ग्रहण लागलेलं होतं आणि ते होतं कोच ग्रेग चॅपलचं. ग्रेग चॅपल हा थोडासा म्हणजे काय म्हणतात त्याला, क्रिकेटिंग नॉलेज अफलातून, तुम्ही शंकाच घेऊ शकत नाही, पण मॅन मॅनेजमेंटच्या बाबतीत हा माणूस तेवढा चांगला नव्हता.
बरोबर.
सांगायला दुःख वाटतं, परंतु त्याला तेंडुलकर, नंतर सेहवाग, हरभजन सिंग ही लोकं टीममध्येच नको होती. त्यांचं मत असं होतं ग्रेग चॅपलचं की त्यांचा बेस्ट काळ निघून गेलेला आहे, नेहरा त्यांना टीममध्येच नको होता. आणि त्यामुळे या वर्ल्ड कपला जाण्या अगोदर भारतीय टीमची मनस्थिती तेवढी चांगली नव्हती. खूप जण खूप काही बोलत नव्हती, पण आज जे एक सौख्य पाहिजे, एक आनंदी वातावरण पाहिजे, ते वातावरण नव्हतं. त्यामुळे मित्रा, जी कागदावरती टीम दिसत होती त्या कागदावरच्या टीमनी मैदानावरती तेवढा चांगला खेळ केला नाही.
आणि जे कधीच कोणीच विचार केला नसेल असं वर्ल्ड कपच्या पहिल्याच मॅचला आपण बांगलादेश बरोबर हरलो.
आई ग आई, आई, जसं पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं की इंडिया पाकिस्तान मॅचला अंगावरती शहारे आले, तसं आता मला काय म्हणतात त्याला सरसरून काटा आलाय ते आठवून. त्याचं कारण आपण परत एकदा Batting करत असताना ते विकेट थोडंसं ट्रिकी होतं आणि त्यातनंही वेस्ट बांगलादेशच्या लोकांनी आपल्या पहिल्या बॅट्समनना आऊट काढलं आणि नंतर त्यांच्या तमीम इक्बालनी छान Batting केली आणि तो स्कोअर त्यांनी सहजी पार केला. तो फॉर्मॅट असा होता की एकदा एका मॅचमध्ये तुमचा पाय घसरला तर तुम्हाला रिकव्हरीला संधी नव्हती. आणि तुला खरंच सांगतो, त्या एका पराभवानी भारतीय टीमला अक्षरशः दरीच्या टोकावरती नेऊन ठेवलं रे.
म्हणजे गल्लीतल्या पोरांनी एकदा मला असंच हरवलेलं खेळताना गल्लीत, तेवढं जेव्हा मला दुःख झालं होतं ना त्याच्यापेक्षा जास्ती झालं. तसंच मला काहीतरी फिलिंग आलं की गल्लीतली पोरच आपल्या इंडियन एवढ्या मोठ्या खेळाडूंना हरवत आहेत. पण तो काळ फार भयानक असेल की तेरा चौदा दिवसात आपण आपली इंडियन टीम बाहेर.
छप्पन्न दिवसाची टूर होती. चौदाव्या दिवशी आपलं कॅम्पेन संपलेलं होतं. आणि तुला मैं आठवलं तरी मी परत म्हणतो की इतकं ते दुःख दाटून येतं, कारण भारतीय संघाने त्याच्यानंतर श्रीलंकेविरुद्धचा सामना गमावला आणि आपण जिंकलो फक्त बर्मुडा विरुद्ध.
हो.
आणि त्याच्यानंतर भारतीय संघ स्पर्धेतनं आऊट झाला होता, पण for the sake of it दोन दिवस तरी त्यांना मागं राहायला लागलं. त्याचं कारण बांगलादेश विरुद्ध श्रीलंका सामन्यामध्ये बांगलादेशनी श्रीलंकेला अडीचशे धावांच्या फरकाने हरवलं, तर भारतीय संघाला चान्स आहे, म्हणजे नॉनसेन्स, त्याला काय अर्थ नव्हता. आणि मीडिया जो होता तो हात धुवून पाठीमागं लागलेला होता भारतीय संघाच्या. एक प्रसंग तुला सांगतो की माझे एक तिकडं वाचक निघाले, साताऱ्याचे ते वाचक होते आणि ते तिथं त्यावेळेला काम करत होते, यंग कपल होतं आणि ते माझ्या हात धुवून पाठीमागे लागले होते की आम्ही तुमचे लेख वाचतो, तुम्ही आमच्या घरी जेवायला या.
बर.
अहो म्हणलं मी एकटा कसा येऊ, माझ्याबरोबर सहा सात जण पत्रकार आहेत. ते म्हणले तुम्ही सगळेजण या, काही प्रॉब्लेम नाही. एक दिवस आमच्या जेवणाचं ठरलेलं होतं, त्यांनी मला फोन केला, तुम्ही येताय ना संध्याकाळी? म्हणलं अहो अजिबात मूड नाही आहे, अजिबात कोणाकडे जायचा याचा मूड नाही. ते म्हणले अहो असं करू नका, बायकोने आठ दहा जणांचा स्वयंपाक करून ठेवलाय. म्हणजे उसळ होती, भाजी होती, भजी होती, छोटे सामोसे होते, पोळी होती, भाकरी होती, आमटी होती, मसाले भात होता. त्या वहिनींनी सगळं केलेलं होतं. मी म्हणलं माफ करा, तुम्ही सगळं जेवण घेऊन या इथे, आपण गप्पा मारू, थोडंसं मी खाईन आणि नंतर मग मी ते डबे घेऊन जाईन.
बरोबर.
ते आले मला भेटायला, मी थोडंसं त्यांच्या समाधानासाठी खाल्लं, माझं मन लागत नव्हतं. मी त्यांच्याबरोबर गप्पा मारून झाल्यानंतर म्हणलं तुम्ही मला प्लीज त्या हॉटेलमध्ये सोडाल का? तर त्यांनी मला हॉटेलमध्ये सोडलं. ते टीम हॉटेल होतं. टीम हॉटेलमध्ये खाली पत्रकार अक्षरशः वाट बघत होते की कुणी प्लेअर बाहेर आला तर शूट करायचं. शूट करायचं म्हणजे गोळ्या घालायच्या नाही, शाब्दिक गोळ्या घालायच्या, कॅमेऱ्यांनी गोळ्या घालायच्या. कुणी प्लेअर बाहेर पडू शकत नव्हते अक्षरशः. मी खालनं, मी नॉर्मली ही गोष्ट कधी करत नाही, मी सचिनला फोन केला, फोन उचलला नाही, परत फोन केला, उचलला नाही, परत फोन केला. तर नाराजीने त्यांनी फोन उचलला आणि पलीकडनं काय रे असा आवाज आला. सचिन माझ्याशी असं कधीच बोलत नाही. मी म्हटलं सचिन भेटायचंय. नाही रे. मी म्हटलं अरे सचिन भेटायचंय. कशासाठी? म्हटलं काम आहे. तर खूप नाराजी होती त्याच्या आवाजामध्ये. त्यांनी असा पॉज घेतला, नाराजी दाखवली आणि म्हणलं बरं ठीक आहे ये वरती. म्हणलं अरे वरती सोडत नाहीत, कोणाला तरी एस्कॉर्ट करायला पाठव, काय त्रास आहे म्हणला.
पाच मिनिटांनी सेहवाग आणि झहीर खान मला खाली घ्यायला आले. त्यांच्या चेहऱ्यावरती नाराजी होती की आत्ता तू इथं कशाला आलायस. पण नुसतं असं केलं त्यांनी, सिक्युरिटीने मला सोडलं. मी वरती गेलो. वरती गेलो तर सचिनच्या रूममध्ये सात आठ जण होते. मुनाफ पटेल होता, माने काका होते, सचिन होता, मला वाटतं झहीर होता, सेहवाग होता, हरभजन होता. सचिनने मला बघितलं आणि म्हणला ये, कारण बाकी सगळे प्लेयर्स असे नजरेतनं मला सांगत होते की तू बघ आलायस आत्ता, पण हा नो बॉल आहे, कारण आत्ता तू इथं नाही पाहिजेस. तर सचिन मला ते कळल्यानंतर कडेला घेतलं आणि तो म्हणला हा बोल काय. म्हणलं अरे बोलण्यासाठी नाही आलेलो, माझ्या एका वाचकांनी जेवण घरचं दिलेलं होतं, एकट्याने माझ्या नरड्याखाली जात नाहीये, तुमच्यासाठी घरचं जेवण घेऊन आलोय. सगळ्यांचे चेहरे बदलले. बिलीव्ह मी, कुणी खालनं प्लेट्स आणि चमचे सुद्धा ऑर्डर केले नाही. हातामध्ये पोळी भाकरी आणि ता झाकणामध्ये भाजी घेऊन सचिन जेवला. सगळेजण मिळेल तसे हात घालून जेवले. पाच मिनिटामध्ये सगळे डबे साफ, म्हणजे धुवायला सुद्धा लागले नसते एवढे साफ होते. आणि जेवण झालं, सगळ्यांनी हात बीत धुतले आणि मग लोकांची ट्यूब पेटली की आपण काय विचार करत होतो आणि ह्याच्या मनामध्ये काय होतं. मग सचिन आला आणि मला मिठी मारली आणि म्हणला सुनंदन, म्हणलं काही बोलू नको मित्रा, हे काही मी वेगळं केलं नाही, मित्रांसाठी केलं. मग परत झहीर आणि सेहवाग खाली मला सोडायला आले आणि जाताना म्हणले भाई हम अच्छे मूड में नहीं थे इसलिए माफ कर देना, कारण आधीचं वातावरण, आधीचं बोलणं. परंतु त्या गोष्टींनी एक झालं की मी फक्त सेंचुरी केल्यावर आणि मॅन ऑफ the match मिळाल्यावर भेटायला जात नाही, मी दुःखाच्या प्रसंगामध्ये पहिला भेटायला जातो, हे प्लेयर्सना कळलं.
वा. पण तुम्ही हे प्लेयर्स तर ऑब्व्हियसली घरी येणार होते परत, मग तुम्ही काय केलं एवढे दिवस?
अथर्व, मी थांबलो मागे.
थांबलात?
त्याचं कारण असं होतं, मी वर्ल्ड कप कव्हर करायला गेलो होतो. त्यावेळेला मी तिथनं निघालो असतो तर ती क्रिकेटशी दुश्मनी ठरली असती, प्रतारणा ठरली असती. म्हणून मी मनाचा हिय्या केला आणि मी मागं थांबलो. वर्ल्ड कप चालू होताना पहिल्या दिवशी बासष्ट त्रेसष्ट भारतीय पत्रकार होते, टी व्ही बी व्ही सगळे मिळून, कॅमेरा पर्सन धरून. आणि ज्या दिवशी भारतीय टीम परत गेली त्या दिवशी आम्ही सहा जण फक्त मागे राहिलो, बाकी सगळे भारतात परतले. आणि मी तो वर्ल्ड कप अक्षरशः एखादा कैदी शिक्षा भोगताना कॅलेंडरवरती फुली मारेल तसा तसे मी दिवस काढलेले आहेत. त्यामुळे तो वर्ल्ड कप, ते दुःख मी विसरू शकत नाही.
पण ह्या वर्ल्ड कपमध्ये एवढीच कॉन्ट्रोवर्सी नाही झाली, पाकिस्तान पण तिकडनं बाहेर पडलं आणि त्याच्याही पेक्षा मोठी गोष्ट म्हणजे बॉब वुल्मर यांचं तिकडं निधन झालं. तर ते तुम्ही तिकडं थांबला होता त्यामुळे तुम्हाला सगळं बघायला मिळालंच असेल.
मित्रा, तू चांगल्या मनाचा आहेस म्हणून तू बॉब वुलमरचं निधन झालं म्हणलास, मला तर तो मर्डर वाटतो.
बर
कारण त्या ज्या गोष्टी आम्हाला ऐकायला मिळाल्या त्या सगळ्याच भयानक होत्या. बा पाकिस्तान टीमचे ते प्रशिक्षक होते. ते कॅम्पेन संपल्यानंतर ते केपटाऊनला आपल्या घरी परत जाणार होते आणि पाकिस्तान टीमच्या बिहेवियरवरती ते खूप नाराज होते आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांचा म्हणजे खून झाला असंच मला म्हणावंसं वाटतं. आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे तो वर्ल्ड कप असा काही खाली गेला. म्हणजे जो वर्ल्ड कप पेटला होता, पाकिस्तानमधनं, भारतामधनं, अमेरिकेमधनं लोक अक्षरशः वेस्ट इंडिजला मॅच बघायला येणार होते. ते दुःख तुला काय सांगू. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना जो होता, सोल्ड आउट सामना, तो बांगलादेश विरुद्ध आयर्लंड झाला आणि ती मॅच आयर्लंडनी जिंकली. आणि त्या मॅचला अक्षरशः तुला सांगतो विक सगळे तिकीटं विकली गेलेली आणि हजार प्रेक्षक होते आणि त्या हजार प्रेक्षकांपैकीही नऊशे प्रेक्षकांच्या हातात तिरंगा होता रे. आई ग, म्हणजे मला ते आज आठवलं तरी हलायला होतं अक्षरशः. क्रूज बुक केलेल्या, सोल्ड आउट क्रूज, बाराशे सीटर्स क्रूज ज्याच्यामध्ये दोनशे लोक होते. त्या कॅप्टननी, त्या क्रूजच्या कॅप्टननी आम्हाला राहायला बोलवलं. भूत बंगला झालाय आमच्या क्रूजचा म्हणला, एक दोन दिवस तरी राहायला या. म्हणजे ज्या गोष्टी प्रचंड महाग होत्या त्या नोजडाईव्ह झाल्या आणि तो वर्ल्ड कप अक्षरशः बघता बघता खलास झाला. त्याला कारण अजून एक होतं, वेस्ट इंडिजच्या लोकांना वाद्य घेऊन यायची नाहीत असं सांगितलं गेलं. ते इतके वैतागले, कारण ते म्हणले आमचं क्रिकेट कसं एन्जॉय करायचं हे तुम्ही नाही शिकवायचं, आम्ही आमच्या पद्धतीने एन्जॉय करणार, दारू प्यायची नाही, वाद्य वाजवायची नाहीत, नाचायचं नाही, हे आम्हाला चालणार नाही.
बरोबर आहे.
त्यांनी पाठ फिरवली. त्यामुळे एकीकडे I C सीला वाटत होतं World Cup is sold out आणि त्या वर्ल्ड कपला निम्म्याच्या वर स्टेडियम फायनलला सुद्धा मोकळं होतं. इतकी ती परिस्थिती भयानक होती. त्यामुळे सगळाच जर का वर्ल्ड कप म्हणला तर त्याला अक्षरशः ग्रहण लागलेलं होतं.
आणि कॉन्ट्रवर्सीनी फायनल मॅचपर्यंत पण पिछा सोडला नाही. म्हणजे फायनल मॅचमध्ये पण जी काय व्हायची ती कॉन्ट्रवर्सी की लाईट नाहीत, शेवटी कसे बशी ती मॅच कंप्लीट झाली, अशा पद्धतीनेच ती पार पडली. आणि इतकी वन सायडेड की लोकांना वाटत होतं की फक्त ऑस्ट्रेलिया खेळतीये आणि बाकीचे येऊन जाऊन येऊन जाऊन ते हरवून जिंकून गेले, अशा पद्धतीने ते झालं.
हो, कारण बार्बेडोसच्या सर गारफिल्ड सोबर्सच्या नावाने जे पॅव्हलियन आहे त्या बार्बेडोसमध्ये ही मॅच झालेली होती. वेस्ट इंडिज टीम बाहेर, भारताचा संघ बाहेर, पाकिस्तानचा संघ बाहेर आणि फायनल होती ऑस्ट्रेलिया विरुद्ध श्रीलंकामध्ये. पहिली Batting ऑस्ट्रेलियाने केली आणि गिलख्रिस्टनी धुवाधार फटकेबाजी केली. आणि त्यावेळेला अजून एक गोष्ट, त्या कॉन्ट्रोवर्सी नव्हती, ती झाली नाही जास्त, परंतु त्यांनी एक वेगळाच आधार घेतलेला होता. तो म्हणजे तो लेफ्ट हँडर बॅट्समन आहे आणि त्याचा उजवा हात जा हा डावा हात जास्त वापरला जात होता, जे चुकीचं होतं Batting च्या दृष्टीने. म्हणून त्यांनी गोल्फचा बॉल कट करून या हातामध्ये टाकलेला होता की जेणेकरून वरचा हात घट्ट राहावा, खालचा हात लूज राहावा.
हम्म.
आणि त्यांनी मारले म्हणजे असे मारले की त्यांनी आउटस्टँडिंग सेंचुरी केली आणि ती सेंचुरी झाल्यानंतर त्यांनी ग्लव काढला आणि असा तो गोल्फचा बॉल दाखवलेला होता. मला तेही विसरता येत नाही. आणि ज्या वेळेला श्रीलंकाची Batting चालू झाली त्याच्यानंतर पावसाळ्याचं पावसाचं म्हणा किंवा ढगांचं म्हणा, असं एकदम ते दाटून आलेलं होतं आणि अक्षरशः अंधारामध्ये ती मॅच फिनिश झाली. ऑस्ट्रेलियाने परत एकदा वर्ल्ड कपवरती आपलं नाव कोरलं, हे मानायला पाहिजे. ऑस्ट्रेलियाचं बाकी मला राग येतो, परंतु हे मानायला पाहिजे की दोन हजार तीन, दोन हजार सात दोन वर्ल्ड कप त्यांनी कम्प्लिटली डॉमिनेट करून विश्वविजेतेपद हे स्टाईलमध्ये मिळवलेलं होतं. त्यामुळे या गोष्टी विसरता येत नाहीत. इनिंग्ज लक्षात राहतात, जशी दोन हजार तीनची पोन्टिंगची लक्षात राहिली, दोन हजार सातची गिलख्रिस्टची लक्षात राहिली.
हो, तशीच गेली.
अजूनही आठवतं की ते वातावरण काय होतं, तो जो निळाशाळ समुद्र आहे की ज्याच्यामध्ये डुबकी मारावी, आनंदाने त्याच्यात पोहावं वाटतं, त्याच्यामध्ये आत जायची हिंमत होत नव्हती. त्यामुळे तुला सांगतो की, आणि शेवटचा मुद्दा, मीडिया ज्या पद्धतीने वागलं, मी स्वतः मीडियाचाच एक प्रतिनिधी आहे, पण अथर्व, भारतीय संघ परत येत असताना बिलीव्ह मी त्यावेळेला एका न्यूज चॅनलनी तर अतिरेक केलेला होता.
हां.
शोलेचा तुला सीन आठवतो की ठाकूर परत येतो आणि त्याच्या घरच्यांना मारलेलं असतं गब्बरनी आणि सगळे ते मृतदेह ठेवलेले असतात.
हम्म. हो, बरोबर.
तो सीन एका चॅनलनी एनॅक्ट केला आणि त्या मृतदेहांवरती तेंडुलकर, द्रविड, गांगुली नावं लिहिलेली होती. दुसरी गोष्ट, भारतामध्ये सचिनच्या घरावरती मोर्चा निघालेला होता आणि सगळ्या एडिटर्सना माहिती होतं की कुणी काही रिॲक्शन देणार नाही, तरीही सगळ्यांना एअरपोर्टवरती पाठवलं होतं की भारतीय संघाच्या खेळाडूंचे पडलेले चेहरे कॅप्चर करायला. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आठवल्या ना की मन विषण्ण होतं अक्षरशः.
म्हणजे अंधारलेला वर्ल्ड कप हा अंधारातच संपला असं झालं त्या वर्ल्ड कप.
<laughs> असंच म्हणायला लागेल.
त्यामुळे माझ्यासाठी पण काय एवढा खास नव्हता हा वर्ल्ड कप. पण पुढच्या वर्ल्ड कपबद्दल मी बोलायला खूप एक्सायटेड आहे, कारण का आत्ता आपण दोन हजार सातच्या वर्ल्ड कपबद्दल बोललो, आता पुढच्या भागात <laughs> ठरल्याप्रमाणे दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये बद्दल आपण बोलणार आहे. तेव्हा तर मी ऑलरेडी फुल पॅन्टवर आलो होतो आणि माझ्या आठवणी पण चांगल्या आहेत. तर नाही, दाढी नव्हती आली, ते दोन हजार पंधरा एकोणीसला मी राखून ठेवले दाढी मिशा वगैरे.
दाढी पण आली होती.
पण thank you so much sir की आम्हाला तुम्ही एवढ्या छान आठवणी सांगितल्या आणि पुढच्या भागात आपण भेटणारच आहे दोन हजार अकरा बद्दल बोलायला.
नाही, नक्की भेटणार आहोत. परंतु खूप जणांना असं वाटतं की लेलेंचं प्रोफेशन म्हणजे क्या बात आहे, पाचो इंगलिया घिमे, जगभर फिरायचं, क्रिकेट मॅचेस बघायचेच, पैसे कमवायचे वगैरे. परंतु हे जे दोन हजार सातचं दुःख होतं हे पचवण्याच्या पलीकडं होतं. आणि मी एवढंच म्हणेन की ते आज आठवलं तरी अक्षरशः मन खट्टू होतं असं होतं. त्यामुळे तुम्हाला आठवतो का तुमचं वय काय होतं दोन हजार सात? जसा हा शाळेमध्ये, आता हे ते म्हणतं शाळेमध्ये तू गेला होतास, तुझ्या बिहेवियरवरनं तसं वाटत नाही, परंतु शाळेमध्ये हा गेलेला होता.
निश्चय हो गेलो.
तुम्ही काय वयाचे होता आणि त्यावेळेला या वर्ल्ड कपच्या तुमच्या आठवणी काय आहेत? त्या दुःखाने तुम्हाला किती खट्टू केलेलं होतं, किती विषण्ण केलं होतं, किती निराशा तुमच्या मनात भरलेली होती, हे आम्हाला नक्की सांगा. हा एपिसोड कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता आमचं इंस्टाग्राम, आमचं यूट्यूब आणि आमचं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे ही Batting आमची अशीच चालू राहणार आहे.
चल येस.
तेव्हा पुढच्या भागामध्ये एक वेगळा माहोल तुम्हाला मी सांगणार आहे, कारण हा भारतात झालेला वर्ल्ड कप होता दोन हजार अकरा साली. काय झालं रे होतं रे त्या वर्ल्ड कप, म्हणजे मला आठवत नाही आहे. तुला आठवत आहे का रे काही?
नाही नाही मलाही नाही काय.
भेटूयात पुढच्या भागामध्ये. <laughs>
Dhoni finishes off in style, a magnificent strike into the crowd. India lift the World Cup after twenty-eight years and the party starts in the dressing room.
बूट हा दवानी कच्च ओला झालेला होता. त्यांनी गंभीरला बोलवलं आणि तो म्हणला, गौती अगले दस ओव्हर हम सिर्फ नीचे से शॉट मारेंगे, बॉल गीला कर देंगे, फिर ना कि मलिंगा स्विंग कर पाएगा ना कि मुरलीधरन टर्न कर पाएगा. की ज्या युवराज सिंगनी छातीमध्ये कॅन्सर असताना हा वर्ल्ड कप दणाणून सोडलेला होता बॅटिंगनी, फिल्डिंगनी आणि बॉलिंगनी, त्यामुळे तो युवराज सिंग बॅटिंगला आलेला होता. हा क्रिकेटचा रोमांच होता. धोनीनी पद्धतशीरपणे दोन हजार आठ ते दोन हजार अकरा तो संघ बांधलेला होता.